नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? माझ्या नयन कलाकृती या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. नमस्कार, आज आपल्याला बघा आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला उकडीचं पहिलं साहित्य दाखवते. इथे मी बघा एक वाटी मी आंब्याचा रस घेतलाय इथे, आणि एक वाटी पाणी घेतलंय आणि दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय. लागेल तेवढं मी तूप घेणार आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ घेणार आहे. हे आपलं उकडीचं साहित्य तुम्हाला सांगितलं अगोदर. हे पहा, इथे मी गॅस ऑन केलाय. आता मी पातेलं ठेवलंय. त्या पातेल्यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. सर्व वाट्या मी एकसारख्या घेतलेल्या आहेत मापाच्या. एक वाटी पाण्या पाण्यामध्ये मी एक वाटी हा आंब्याचा रस टाकत आहे. हे आपलं देवगडचा हापूस आंबा आहे, त्याचा पल्प काढून घेतलेला आहे मी. हे बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्या पाण्यामध्ये हा रस. हे पहा, आपण गुठळ्यावाल्या द्यायच्या नाही, व्यवस्थित असं मिक्स करायचं पाणी आणि ते आपला रस आंब्याचा व्यवस्थित मिक्स करायचा. आता आपण त्यामध्ये तूप घालूया. हे बघा, तूप आपण थोडंच घालायचं, कारण जास्त तूप आपण टाकलं ना तर ते मोदकाचं पीठ मळते वेळी आपल्याला एकदम पातळ होईल, मग थोडंसंच घालायचं तूप. आता आपण चवीनुसार मीठ घालूया त्यामध्ये. मीठ घातल्यामुळे कसं चव छान येते. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. आता आपण एका वाटीने असं ढवळत ढवळत आपण हे पीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, तांदळाचं पीठ घालते मी. हे बघा, एक वाटी घातली. आता आपण तशी दुसरी वाटी घालायची आणि ढवळत राहायचं आपण. हे बघा, चांगलं असं ढवळून घ्यायचं. हे पहा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित अशी उकड बघू शकता तुम्ही. हे पहा, आता मी थोड्या वेळेसाठी पाच मिनिटासाठी मी उकड ही मुरवत ठेवत आहे आणि आता मी गॅस बंद करत आहे. ही पहा, मी आता ही पुरणाची तयारी करते मोदकातल्या. सर्वात प्रथम मी छोटा चमचा तूप घालून घेते कढईमध्ये. आता आपण एक चमचा त्यामध्ये खसखस भाजून घेऊया. गॅस आपण लो टू मीडियमच ठेवायचा आहे, कुठेही फास्ट करायचा नाहीये. हे बघा, हे खसखस घातल्यामुळे आपल्या मोदकांना खूप छान चव येणार आहे. आणि खसखस नेहमी आपण भाजूनच घालायचा, भाजल्यानंतर त्याची चव चव आपल्याला खूप छान येते मोदकामध्ये.
हे पहा, खसखस भाजला आहे. मी डिशमध्ये छोट्या काढून ठेवते खसखस. आता आपण त्याच कढईमध्ये पाऊण वाटी गूळ घालून घेऊया. हे पहा, आपण असा गूळ वितळून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. इथे फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. हे बघा, आता गूळ वितळलाय. तर आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. एक वाटी आपण खोबरं टाकायचं आहे. गूळ तुम्हाला चवीनुसार तुम्हाला जितकं गोड पाहिजे असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता आपण चांगलं मिक्स करूया आणि गॅस इथे लो टू मीडियमच ठेवायचा आहे, मोठा कुठेही गॅस करायचा नाहीये. आता आपण त्यामध्ये मगाशी भाजलेला खसखस टाकून घेऊया. हे बघा, गूळ, खोबरं आणि खसखस टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये बदाम आणि काजूची पूड टाकून घेऊया. खलबत्त्यामध्ये मी बारीक केलेली आहे, असं रवाळ केलेलं आहे, ते टाकून घेऊया आपण. तुमच्या आवडीनुसार कुठचंही तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता, नाही टाकलं तरी चालू शकेल. आता इथे बघा, मी आंब्याचा रस टाकत आहे, म्हणून मी गोडाचं प्रमाण थोडं कमी केलं गुळाचं, कारण आंबा कसा आपला गोड असतो ना. आपण आता चांगला पल्प हा मिक्स करून घेऊया त्यामध्ये. हे बघा, किती छान कलर आलेला आहे बघा, मस्तपैकी. आता कसा आंब्याचा सीझन आहे ना, त्यामुळे कसे आंब्याचे मोदक वगैरे असं आपण मी तर भरपूर पदार्थ दाखवलेले आहेत आंब्याचे. आता म्हटलं आंब्याचे आपण मोदक करूया. मी उकडीचे पण यापूर्वी मोदक दाखवलेले आहेत. आता मग आंब्याचे म्हटलं मोदक करून दाखवूया. आंब्याचे सीझन आहे तर आंब्याचे मोदक करायचे. आता आपण वेलची पावडर टाकूया यामध्ये, मिक्स करूया छानपैकी. आता आपण जायफळ किसून टाकूया. हे बघा, थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे आपल्याला, पाव जायफळ किसून टाकायचं आहे बघा, त्याने स्वाद खूप छान येतो आपल्या याला पुरणाला, आणि खूप मोदक असे आपल्याला स्वादिष्ट लागतात, खूप छान लागतात. करून बघा तुम्ही. हे बघा, सर्व साहित्य आपण असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आपलं पुरणही तयार झालं. जरी तुम्हाला असं थोडंसं असं पातळ वाटत असेल तरी पण थोडं थोडंसं थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित दिसणार आहे आणि व्यवस्थित होणार पण आहे, बघू शकता तुम्ही. आता आपलं पुरण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करत आहे. हे पहा, आता आपण हे पीठ मळून घ्यायचं. गरम असते वेळीच आपण पीठ मळून घ्यायचं. हे बघा, आता मी परातीत काढून घेते.
हे बघा, गरम असतेवेळीच आपण पीठ हे मळून घ्यायचं आहे. हाताला चटका लागतोय, जरासं पाण्याचा हात मारून असा थोडं थोडं असं मळून घ्यायचं. हे पहा, असं चांगलं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. असं नरम असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे कशी त्याची पारी वळायला आपल्याला अशी एकदम आपल्याला व्यवस्थित जाईल, व्यवस्थित अशी सहज करता येईल आपल्याला पारी. चांगलं असं मळून घ्यायचं व्यवस्थित. पीठ मात्र चांगलं आपलं मळलेलं गेलेलं असलं ना तर आपले मोदक पण छान होतात. हे पहा, आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे उकडीचं. आता मी त्याचे थोडे एक एक गोळा घेऊन असं त्याचे मोदक करायला घेते. तोपर्यंत आपलं पीठ सुकू नये ना म्हणून आपण एका मी भांड्यामध्ये असं काढून ठेवते, बाजूला करून ठेवते. जेवढं पा लागेल तेवढं तेवढं घ्यायचं आणि बाकीचं आपण असं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, कारण ते पीठ कसं सुकू नये ना मग ते आपले मोदक लाट आपल्याला व्यवस्थित असे करता येणार नाहीत, ते तुटतात मग मध्ये मध्ये असे. हे पहा, आपण इथे गोळ्याला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि असं अंगठ्याने असं दाबत वरती असं पारी करून घ्यायची. हे बघा, आपली पारी चांगली झालेली आहे बनवून. आता आपण त्यामध्ये चून घालून घेऊया. हे हे बघा, आणि आपण आता त्याच्या कळ्या पाडून घेऊया. हे बघा, खालपर्यंत आपण अशा कळ्या पाडून घ्यायच्या छान. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही चून कशा पाडल्यात मी त्या कळ्या. हे बघा, आता आपण तो असा हे करून घेऊया, दुमडून घेऊया व्यवस्थित. हे बघा, हे बघा, आपण असं चांगला व्यवस्थित फिरून घ्यायचा बघा मोदक. हे बघा, हे पहा, आपला मोदक तयार झालेला आहे. असेच मी मोदक सर्व करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर मोदक झालेले आहेत. हे बघा, आता मी इथे बघा, इथे मी पातेलं ठेवलंय. पातेल्यावरती मी चाळण ठेवली, पातेल्यात पाणी ठेवलंय, मी दीड ग्लास पाणी ठेवलंय. आता मी वरती चाळण ठेवली आहे, त्याच्यावरती मी इथे केळीचं पान ठेवलंय. पण तुम्ही तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल तर कॉटनचा कपडा ठेवू शकता, किंवा तुम्ही समजा तुमच्याकडे हळदीचं पान असेल हळदीचं पान पण ठेवू शकता. हे बघा, आता मी याच्यामध्ये एक एक मोदक असा थोडं थोडंसं, बघा फुटू नयेत म्हणून तुम्हाला सांगते एक टीप, पाण्यामध्ये असं थोडंसं असं बुडवायचं, थोडा जास्त नाही पाणी लावायचं, आणि इथे असे ठेवून द्यायचे वरती. हे बघा, एक एक मोदक असा आपण ठेवून द्यायचं. हे बघा, थोड्या थोड्या आपण गॅपने असे मोदक ठेवून द्यायचे, ना तर ते मग चिकटतील. आणि जरा कसे थोडे उकडले ना की जरा मोदकांचा आकार थोडासा असा वाढतो, त्यामुळे थोडी थोडी आपण गॅप ठेवायची. आणि इथे बघा, मी केशरचे धागे मी दुधामध्ये, गरम दुधामध्ये, कोमट दूध होतं त्याच्यामध्ये भिजत घातलेले, ते आता मी त्याच्यावर असे एक एक टाकून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण एक एक लावून घ्यायचं त्याच्यावरती.
हे पहा, मी आता उकडत ठेवते. बघा कसे धागे लावून घेतलेत मी केशरचे, किती सुंदर दिसत आहेत बघा. आणि सुबक एकदम मस्तपैकी असे आपले मोदक झालेले. आता मी उकडत ठेवते, गॅस मोठा करते. आठ ते दहा मिनिटासाठी मी वाफवून घेणार आहे. हे बघा, आता झाकण लावून ठेवते वरती. हे बघा, दहा मिनिटं झाली आहेत. मी आता गॅस बंद केलाय. आपण आता उघडून बघूया आपले मोदक व्यवस्थित झालेत काय. अरे वा, खूप सुंदर असे मस्त झालेत मोदक, बघू शकता तुम्ही. हे बघा, छान झालेत मोदक. हे पहा, थंड झालेत. आता आपण मोदक हे पानामध्ये काढून घेऊया. आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.